नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सुमित्राताई म्हणू लागतात, आता या घराचे, या प्रॉपर्टीचे हिस्से झालेच पाहिजेत. जोपर्यंत या घराचे हिस्से होत नाहीत, जोपर्यंत या प्रॉपर्टीचे हिस्से होत नाहीत, तोपर्यंत हिच्या जीवाला काही शांती मिळणार नाही. असं म्हणत आता सुमित्राताई जानकीकडे पाहू लागतात. तर जानकी म्हणते, तसं जर झालं नाही तर माझा जीव रोज थोडा थोडा तुटत राहील. तर सुमित्राताई म्हणतात, हो का? तर जानकी म्हणते, हो आई, ज्या दिवशी या घरात मी लग्न करून आले त्या दिवशी नानांनी या घराण्याची पिढीजात असणारी माळ माझ्याकडे दिली होती. आठवतंय ना त्या तुम्हाला? त्यावेळी नाना मला म्हणाले होते की जानकी, ही माळ रणदिवे कुटुंबाची पिढीजात माळ आहे, ही माळ नेहमीच जपून ठेव. आणि मी नानांना तसं म्हणाले होते की ही माळ मी माझ्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही. तर आई, तुम्ही मला काय म्हणाला होतात? जानकी, अगं ही माळ म्हणजेच आपल्या फक्त रणदिवे कुटुंबाची पिढीजात माळ नाही, तर ही माळ म्हणजे आपलं कुटुंब आहे. या माळेमध्ये असणारे मणी म्हणजे आपण कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती आहोत आणि ही माळ अशीच आयुष्यभर जोडून ठेवायची आहे. आणि या माळेतील धागा म्हणजे तू आहेस आणि तूच हा धागा कायम जोडून ठेवायचा आहेस. तर आता सुमित्राताई जानकीला म्हणतात, आठवतंय का तुला सगळं काही? पण तुला वाटतंय का की रणदिवे कुटुंबाची पिढीजात माळ अजूनही जपून ठेवली गेली आहे? तर जानकी सुमित्राताईंकडे पाहू लागते. तर सुमित्राताई म्हणतात, या घराण्याची पिढीजात माळ कधीच तुटली गेली आहे आणि कधीच विखुरली गेली आहे, त्यातील मणी कधीच वेगळे झाले आहेत. आणि खरं तर हे सगळं काही घडलं ते फक्त त्या माळेतील धाग्यावर मी विश्वास ठेवला म्हणून. खरं तर त्या माळेतील धागाच कच्चा निघाला. असं म्हणत सुमित्राताई जानकीवर आरोप करू लागतात. जानकी म्हणते, नाही आई, ती माळ मी कधी तुटूही देणार नाही आणि त्या माळेतील मणी मी कधीही विकरू देणार नाही, कारण तसं मी तुम्हाला वचन दिलं होतं आणि ते वचन मी तेव्हाही निभावलं आणि यापुढेही निभावणार आहे. त्यामुळे आई, हे घर मी कधीच तुटू देणार नाही. परंतु सुमित्राताई काही जानकीवर विश्वास ठेवायला तयार नसतात. सुमित्राताई म्हणतात, या घराचे हिस्से होणार आणि आता आपण कधीच एकत्र येऊ शकत नाही. आता आपल्यात कधीही एकजूट होणार नाही, आता कायमचे आपण वेगळे होणार आहोत. असं म्हणत सुमित्राताई तिथून निघून जातात. सुमित्राताईंचे हे शब्द ऐकून जानकीला मात्र खूप वाईट वाटतं. आता जानकीची ती अवस्था पाहून इकडे लताबाईंनासुद्धा खूप वाईट वाटत असतं. तर आता सुमित्राताई तिथून निघून जातात, ऋषिकेशही तिथून निघून जातो आणि जानकीही. आता राहते ती म्हणजे ऐश्वर्या. आता ऐश्वर्या लताबाईंकडे पाहते आणि त्यानंतर मनाशीच म्हणते, जानकी, तू जर त्या माळेला जोडणारा धागा असशील तर एक गोष्ट कायम लक्षात ठेव, मी ती माळ तोडणारी सुई आहे. आता बघ पुढे काय होतं. असं म्हणत आता ऐश्वर्या तिथे कोणीही नाही या गोष्टीचा अंदाज घेत लताबाईंकडे येते, दरवाजा बंद करते आणि टाळ्या वाजवत म्हणते, वा वा, किती छान ॲक्टिंग केली आहे गं आई. तर लताबाई म्हणतात, हे सगळं काही मी तुझ्यासाठी केलं नाही, माझी मुलगी कुठे आहे ते सांग. तर ऐश्वर्या म्हणते, अहो पण किती छान चक्कर येण्याचं नाटक केलं आहे, म्हणजे सगळ्यांनाच विश्वास बसला आहे आणि मुलगी मुलगी काय चाललं आहे. मी एकदा म्हणाले आहे ना की हे सगळं काही नाटक संपल्यानंतर मी तुझी आणि तुझ्या मुलीची भेट घडवून आणणार, परंतु तोपर्यंत मी म्हणाले चक्कर यायचं नाटक करायचं की तुला ते करायचं आहे आई. आता मात्र लताबाईंना खूप राग येतो. लताबाई म्हणतात, खबरदार मला आई म्हणालीस तर, कारण तुझ्या तोंडून मला आई हे नाव ऐकायला अजिबातच आवडत नाही आहे. असं म्हणत लताबाई खूप चिडलेल्या असतात. ऐश्वर्या म्हणते, हो का, मग काय करशील? लताबाई म्हणतात, दोन कानाखाली लावून देईन. तर ऐश्वर्या म्हणते, मग मी पुढे काय करू शकते हे तर तुला माहीतच असेल ना? ठीक आहे, मी तुला आई म्हणत नाही लताबाई, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे नाटक मात्र सुरू ठेवायचं आहे. जोपर्यंत प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या होत नाहीत तोपर्यंत हे नाटक थांबवायचं नाही. मी म्हणेल तसंच घडायला हवं, कारण तुला तुझी मुलगी हवी आहे ना. असं म्हणत आता ऐश्वर्या तिथून निघून जाते. लताबाईंना या सगळ्या गोष्टीचा खूप पश्चाताप होत असतो. ऐश्वर्यावर विश्वास ठेवून आपण मोठी खूप चूक केली आहे हे लताबाईंना जाणवत असतं. तर दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आता जानकी ऋषिकेशसाठी चहा घेऊन येते. ऋषिकेश काम करत असतो. जानकी म्हणते, हे काय ऋषिकेश, सकाळीच सुरुवात केली कामाला, हे घे चहा. असं म्हणत आता जानकी ऋषिकेशना चहा देते आणि त्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, मला थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. ऋषिकेश म्हणतो, जानकी मला माहीत आहे तू काय बोलणार आहेस, परंतु जानकी. जानकी म्हणते, ऋषिकेश, आता हे सगळं काही आपल्याला थांबवावं लागेल. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काय बोलतेस हे? जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला या सगळ्याचं काही वाटत नाही आहे का? ऋषिकेश म्हणतो, जानकी मला जरी वाटलं तरीसुद्धा आपण आता हे नाही थांबवू शकत. हे सगळं काही ऐश्वर्या करत आहे, कारण ऐश्वर्याला ह्या प्रॉपर्टीचे हिस्से हवे आहेत आणि म्हणूनच हे सगळं काही नाटक चाललं आहे. जानकी म्हणते, हे सगळं काही तुम्हाला पटतंय ना? मग ऋषिकेश प्लीज थांबा ना, थोडा वेळ द्या ना. ऋषिकेश, या सगळ्यामागचं मला सत्य शोधून काढायचं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतंय की काही दिवसांसाठी हे प्रकरण जरा पुढे ढकललं तर नाही का चालणार? कारण मला तुमच्या मदतीची गरज आहे. आपण दोघं मिळून हे सगळं काही सत्य शोधायचं आहे.
प्लीज ऋषिकेश, कराल ना मला मदत आणि थांबाल ना? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, आता ते शक्य नाही. आता काहीही झालं तरीसुद्धा ह्या प्रॉपर्टीचे 4 हिस्से होणारच आहेत, कारण आज मी सर्वांनाच बोलावलं आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, ऋषिकेश प्लीज ऐकून तरी घ्या. परंतु ऋषिकेश आता जानकीचं काही ऐकून न घेता तिथून निघून जातो. तर दुसरीकडे आता शर्वरी आणि विक्रांतही रणदिवेंच्या घरी आलेले असतात. शर्वरी गाडीतून उतरते आणि त्याचवेळी सौमित्राचीही गाडी येते. सौमित्र आणि अवंतिकासुद्धा येतात. आता शर्वरी त्या दोघांना पाहते आणि त्यानंतर म्हणते, सौमित्र दादा तू सुद्धा आलायस, म्हणजे तुलासुद्धा फोन आला होता का? तर सौमित्र म्हणतो की हो शरू, मलाही फोन आला होता. ऋषिकेश दादा म्हणाला की ये आणि म्हणूनच आम्ही सुद्धा आलो आहोत. शर्वरी म्हणते, नक्की काय झालं असेल? आता कोणाला काही माहीत नसतं. शर्वरी आता सौमित्राला विचारते, सौमित्र तुला काही सांगितलं आहे का दादाने? तर सौमित्र म्हणतो नाही. तर शर्वरी म्हणते, एक मिनिट, तुम्हाला पार्वती आईबद्दल माहीतच असेल ना? तर आता सौमित्र म्हणतो की हो, कारण एके दिवशी ऋषिकेश दादाचा फोन आला होता आणि त्याने सगळं काही मला सांगितलं आहे. शर्वरी म्हणते, बरं ठीक आहे. विक्रांत म्हणतो की आता आपण इथेच बोलत राहणार आहोत का? चला आपण घरात जाऊ, म्हणजे तिथेच गेल्यावर आपल्याला कळेल. तर आता शर्वरी आणि सौमित्राला मात्र काहीच कळत नसतं. ते दोघेही विचार करू लागतात की नक्की काय घडलं असावं. आणि त्याचवेळी ऋषिकेश त्या ठिकाणी येतो आणि सर्वांना आलेलं पाहून ऋषिकेश म्हणतो, आलाच सर्वजण, चला बसूनच बोलू. तर आता अवंतिका विचारते, ऋषिकेश दादा काय झालंय नक्की? ऋषिकेश म्हणतो, काही झालं नाहीये, आता होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर सौमित्र आणि शर्वरीला धक्काच बसतो. सौमित्र म्हणतो, दादा तू नक्की काय बोलत आहेस आणि कशाबद्दल बोलत आहेस? तर ऋषिकेश म्हणतो की आता याबद्दलच बोलत आहे की या घराचे हिस्से होणार आहेत, या प्रॉपर्टीचे 4 हिस्से होणार आहेत. आता हे ऐकल्यानंतर शर्वरी आणि सौमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश म्हणतो, प्लीज चला घरात, आपण सर्वजण एकत्र बसूनच बोलू. असं म्हणत आता सर्वच जण घरात येतात. तर दुसरीकडे जानकी किचनमध्ये असते. जानकीने ओट्या गॅसवर दूध ठेवलेलं असतं. आता ते ओतू जात असतं, परंतु जानकी मात्र स्वतःच्याच विचारांमध्ये असते. आता अवंतिका धावत पळत येते आणि गॅस बंद करत विचारते, वहिनी काय करताय तुम्ही हे? तर जानकी म्हणते, काही नाही, चहा बनवते. अवंतिका म्हणते, वहिनी मी चहाबद्दल बोलतच नाही, हे तर तुम्हाला माहीतच आहे ना? तर जानकी म्हणते, मग मी आता कशाबद्दल बोलणार हे सांग ना. चहा बनवण्याव्यतिरिक्त माझ्याकडे काही बोलण्यासारखं आहे का? अवंतिका म्हणते, वहिनी मला माहीत आहे तुमच्या जीवाची होणारी घालमेल मी समजू शकते, पण काय करू शकत नाही आपण. तर आता जानकी म्हणते, अवंतिका एखादी गोष्ट जर आपल्याला पटत नसेल, ती गोष्ट जर मान्य नसेल तर आपण काहीच बोलू नये का? आवाज उठवू नये का? सांग ना. आणि मी सुद्धा तेच करत आली आहे ना, परंतु तुझे ऋषिकेश दादा काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहेत. बघ ना, मी त्यांना कितीही समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु ते मात्र स्वतःच्या मतावर ठाम आहेत. अवंतिका म्हणते, वहिनी मला मान्य आहे की ऋषिकेश दादा तुमचं काही ऐकून घेत नाही आहेत, परंतु वहिनी मी तुम्हाला एक सांगू का?
तुम्ही जे ऋषिकेश दादा सांगत आहेत तेच प्लीज ऐकत जा. तुम्ही ऋषिकेश दादांच्या विरुद्ध जाऊ नका, कारण हेच तर त्या ऐश्वर्याला हवं आहे. तुमच्या दोघांमध्ये फूट पाडणं हेच तर ऐश्वर्याचं काम आहे आणि तिला हवंय ते ती करतच आहे. जानकी म्हणते, तिनेच तर हे सगळं काही घडवून आणलं आहे. ह्या प्रॉपर्टीचे हिस्से वगैरे सगळं काही तर तिलाच हवं आहे. आता हे ऐकल्यानंतर अवंतिकाला धक्काच बसतो. तर दुसरीकडे सौमित्र ऋषिकेशला विचारतो, दादा या सगळ्याची काय गरज आहे आणि एवढी घाई का? ऋषिकेश म्हणतो, सौमित्र कधी ना कधी हे करावंच लागणार आहे ना, मग उद्या करण्यापेक्षा आज केलं तर काय वाईट आहे? सौमित्र म्हणतो, पण का दादा सांग ना, मी सगळं काही मुंबईचं नीट सांभाळत आहे, तू इकडचा बिझनेस, शेती सगळं काही सांभाळत आहेस आणि शर्वरी तिच्या संसारामध्ये सुखी आहे, तिलाही एवढ्यात प्रॉपर्टीची गरज नाही आहे, मग एवढी घाई का? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, आणि बाकीच्यांचं काय? तर आता हे ऐकल्यानंतर सौमित्र म्हणतो, बाकीचे म्हणजे कोण? सारंगच ना, तो तर ऐश्वर्याच्या पदराआडचा बैल झाला आहे, त्याला तर काहीच वाटत नाही आहे रे. तर ऋषिकेश म्हणतो, कसंही असला तरी तो आपला भाऊ आहे सौमित्र, हे विसरून नाही चालणार. सौमित्र म्हणतो, भाऊ? तो भाऊ राहिलाय का? तो तर बायकोच्या पदराखालचं, बायकोच्या हाताखालचं खेळणं झालंय. बायको सांगेल तसं नाचायचं ही त्या सारंगची अवस्था झाली आहे. त्या सारंगला काही कळत नाही. आणि दादा तू त्याचा विचार करतोयस, तुला कळतंय का? अरे आत्तापर्यंत आपण सर्वजण एकत्र होतो, आपलं हे कुटुंब एकत्र होतं आणि आज हे तोडण्याचा प्रयत्न करतायत ते दोघंही आणि ती ऐश्वर्याच हे सगळं काही घडवून आणत आहे. आणि प्लीज त्या ऐश्वर्याच्या बोलण्यात येऊ नकोस, तू नको ह्या प्रॉपर्टीचे हिस्से करूस. ऋषिकेश म्हणतो, नाही, परंतु आईचं काय? आईला तर वाटतंय ना की या प्रॉपर्टीचे हिस्से व्हावेत. आता हे ऐकल्यानंतर सौमित्राला धक्काच बसतो. आपली आईच प्रॉपर्टीचे हिस्से करायला जात आहे हे मात्र सौमित्रालाही पटत नसतं. तर दुसरीकडे आता शर्वरी सुमित्राताईंना म्हणते, आई हे सगळं कशासाठी आणि मला एवढ्यात असा हिस्सा नको आहे. तर आजी म्हणतात, तुला असा हिस्सा नको आहे म्हणजे तुला कसा हवा आहे? म्हणजे मी तुला पाटावर बसवू का, हळद कुंकू घालू, त्यानंतर तुझी ओटी भरावी आणि त्या ओटीमध्ये तुला हा हिस्सा द्यायचा का? तर आता शर्वरी रागानेच आजींकडे पाहत असते. आजी म्हणतात, अशी काय बघतेस मारकुट्या बैलासारखी, नक्की काय चाललंय तुझ्या मनात, तुला कळतंय का? अगं आत्ता मिळतंय ना मग घे, कधी मिळेल ते सांगता येत नाही. शर्वरी म्हणते, का का असं बोलतेस आजी तू? अगं आमचं चारही भावंडांचं एकमेकांवर अगदी जीवापाड प्रेम आहे आणि आम्ही चारही भावंड समजूतदार आहोत, मग हे सगळं कशासाठी? आजी म्हणतात, तुला मिळतंय ना मग घे ना. शर्वरी म्हणते, पण आता का? हे सगळं काही ऋषिकेश दादा नीट सांभाळतोय ना, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आजी म्हणते, तोच तर मोठा प्रॉब्लेम आहे, हे सगळं काही ऋषिकेश दादाच्याच नावावर आहे, त्या ऋषिकेशच्या नावावर आहे, हाच तर मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आता ती पार्वती आलीच आहे, तिनेच हिश्श्यांचा विषय काढला. तर शर्वरी म्हणते, आजी अगं तू गप्प बस का जरा. आई अगं तू अशी का वागतेस आणि तू कशासाठी या प्रॉपर्टीचे हिस्से करायला जातेस? तर सुमित्राताई म्हणतात, शरू, हे सगळं काही मी तुमच्यासाठी करत आहे गं. अगं माझी मुलगी लग्न होऊन सासरी गेली म्हणून तिचा हिस्सा मला तिला द्यायचा नाही असं नाही आहे गं. खरं तर मी आहे तोपर्यंत तुम्हाला तुमचे हिस्से मिळावेत आणि नंतर नाहीच मिळाले तर, म्हणूनच ही सगळी खटपट चालू आहे. माझं जे काही आहे ते माझ्या मुलीला मिळावं यासाठी मी हे करते. शरू, तुला माहीत आहे या घरात आता माझी सवत आली आहे आणि ती आल्यानंतर आता नाना माझ्याकडे पाहतही नाही आहेत, माझ्या नजरेला नजरच देत नाही आहेत आणि ऋषिकेश तो तर माझ्याशी बोलायला तयारच नाही आहे गं. अगं हे सगळं काही पुढे अजून विघटित घडायला नको यासाठीच तर माझ्या मुलांसाठी मी हे सगळं काही करते आहे ना. तर आता शर्वरी म्हणते, नाना पण ना, खरं तर नानांनी त्या बाईला या घरात घ्यायलाच नको होतं. तर आजी म्हणतात, हे अगदी बरोबर बोललीस, परंतु तुला माहीत आहे का हे सगळं काही कोणामुळे घडतंय? या सगळ्याला ती जानकी कारणीभूत आहे, कारण तिनेच तर त्या बाईला या घरात आणलंय आणि नंतर हे सगळे काही तमाशा चालू झालेत. या सगळ्याला ती जानकी जबाबदार आहे. आणि हो, तुझा तो ऋषिकेश दादा आता त्या आपल्या आईच्या मागे पुढे करत आहे, म्हणूनच हे सगळं काही चाललंय, कळतंय का? तर सुमित्राताई म्हणतात, हो शर्वरी, हे सगळं काही त्याचसाठी चालू आहे. शर्वरीलाही खूप वाईट वाटत असतं, परंतु एकीकडे आपल्या आईचं ते दुःख शर्वरीला पाहवत नसतं आणि म्हणून शर्वरी शांतच असते. तर दुसरीकडे नाटकी ऐश्वर्या लताबाईंना फोन करते आणि म्हणते, हॅलो लताबाई, ओळखलात का मला? मी ऐश्वर्या बोलतेय. लताबाई म्हणतात, बोल, काय काम आहे? तर ऐश्वर्या म्हणते, लताबाई आता तुम्हाला अजून एक नाटक करायचं आहे. लताबाई म्हणतात, या घरात आल्यापासून तू फक्त मला नाटकच करायला सांगत आहेस आणि हो, तुझी ही नाटकं मला खरंच वैतागवानी वाटत आहेत. ऐश्वर्या म्हणते, हो ना, पण तुमच्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आहे. तुमची मुलगी तुम्हाला हवी आहे ना, मग तुम्हाला ही नाटक करावंच लागेल. लताबाई ऐश्वर्याला म्हणतात, बोल, काय नाटक करायचं आहे? ऐश्वर्या म्हणते, आत्ता कसं मुद्द्यावर आलात, आता तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आता पुन्हा एकदा चक्कर येण्याचं नाटक करायचं आहे. लताबाई म्हणतात, पुन्हा एकदा? ऐश्वर्या म्हणते की हो, मी चक्कर म्हणाले की त्या फिल्मच्या ॲक्टरसारखी अगदी छान अशी चक्कर काढून दाखवायची. आई गं, माझं डोकं दुखतंय, मला काय होतंय काहीच कळत नाही. लताबाई म्हणतात, तुझं हे काय चाललंय? ऐश्वर्या म्हणते की हो, मी जसं सांगते तसंच तुम्हाला करायचं आहे. ज्यावेळी ऋषिकेश रणदिवे त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करायला घेतील त्याचवेळी त्याला सही करताना थांबवायचं आहे आणि म्हणायचं आहे, ऋषिकेश, सही करण्या अगोदर हे पेपर देवघरात देवासमोर ठेव आणि ते पेपर तुम्ही जानकीला ठेवायला सांगायचे आहेत. तर आता लताबाई म्हणतात, मग? तर ऐश्वर्या म्हणते, पुढे ज्यावेळी जानकी देवासमोर पेपर ठेवेल त्याचवेळी तुम्हाला चक्कर येण्याचं नाटक करायचं आहे आणि पुढे जे काही आहे ते मी बघूनच घेईन, असं म्हणत आता लताबाईंना ऐश्वर्याने शेवटची वॉर्निंग दिलेली असते. लताबाई म्हणतात, पण? परंतु ऐश्वर्या काही ऐकून न घेता फोन ठेवते. परंतु ज्यावेळी ऐश्वर्या मागे येऊन पाहते त्यावेळी मात्र तिथे अवंतिका असते. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, या डिनर सेटने माझं बोलणं तर ऐकलं नसेल ना? तर इकडे अवंतिका ऐश्वर्याला म्हणते, झालं का मॅडम तुमचं फोनवर बोलून? कारण कसं आहे ना, खाली तुम्हाला बोलावलं आहे. तर ऐश्वर्या म्हणते, हो.
पण तू का आली आहेस माझ्या रूममध्ये? तर आता अवंतिका म्हणू लागते, तसंही तुमच्या रूममध्ये येण्याला मला अजिबातच इंटरेस्ट नाही, परंतु सगळ्यांनीच तुम्हाला फोन ट्राय केला, पण काय आहे ना, तुमचा फोन कोणासोबत तरी पुढचं प्लॅन करण्यामध्ये बिझी होता आणि म्हणूनच शेवटी मला यावं लागलं. तसंही मला इथे येण्यात काहीच इंटरेस्ट नाही. ऐश्वर्या म्हणते, हो ना, मग आता जाऊ शकतेस तू. अवंतिका म्हणते, मी जाणारच आहे, मी काही इथे थांबत नाही आहे. असं म्हणत अवंतिका तिथून निघून जाते. तर ऐश्वर्या पुढे म्हणते, बरं झालं ही डिनर सेट या घरात राहायला नाही आहे, पण एक बरं आहे, यानंतर या घरात कोण राहणार आहे आणि कोण नाही हे सगळं काही ही ऐश्वर्याच ठरवणार आहे. एकदा का प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या झाल्यात की मग ऐश्वर्या जसं सांगेल तसंच सगळं काही होणार आहे. सगळ्यांना या ऐश्वर्याच्या तालावरच नाचावं लागणार, असं म्हणत ऐश्वर्या पुढची स्वप्न रंगवत असते. तर दुसरीकडे ऋषिकेश प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येतो आणि नानांना म्हणतो, नाना, जसं ठरलं होतं तसेच प्रॉपर्टीचे पेपर आपल्या वकिलांकडूनच मी तयार करून घेतले आहेत, तुम्ही सगळ्यांनी वाचून घ्या आणि त्यानंतर सह्या करा. तर आता सौमित्र म्हणू लागतो, त्या अगोदर मला काहीतरी बोलायचं आहे. असं म्हणत सौमित्र आपलं मत व्यक्त करत म्हणतो, तुम्ही सर्वजण प्रॉपर्टीच्या हिशांचा विचार करत आहात, परंतु मी माझा व्यवसाय खूप छान पद्धतीने सांभाळत आहे आणि अवंतिकासुद्धा जॉब करत आहे आणि आमचं अगदी नीट चालू आहे, त्यामुळे आम्हाला या प्रॉपर्टीमधलं काहीही नको. आता ऋषिकेश म्हणतो, परंतु सौमित्र. सौमित्र म्हणतो की हो, मला या प्रॉपर्टीचा हिस्सा नको आहे. तर ऋषिकेशला पुन्हा एकदा विचार करण्यासाठी सौमित्र भाग पडत असतो. जानकी म्हणते, हो ना सौमित्र भाऊजी, मलाही तेच वाटत आहे, हे सगळं काही चुकीचं घडत आहे आणि हे नको व्हायला. तर सुमित्राताई म्हणतात, तुझ्या म्हणण्याप्रमाणे इथे काहीही घडणार नाही, आता जे ठरलं आहे तसंच होणार आहे, आता या प्रॉपर्टीचे हिस्से होणारच आहेत. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता ऋषिकेश सही करणार, परंतु त्याचवेळी लताबाई ऋषिकेशला थांबवतात आणि म्हणतात, थांब ऋषिकेश, आणि म्हणू लागतात, ऋषिकेश हे पेपर अगोदर देवासमोर ठेव. आता जानकी ते पेपर देवासमोर ठेवते. तर त्याचवेळी ऐश्वर्याच्या सांगण्यावरून आता लताबाईंनी चक्कर येण्याचं नाटक केलेलं असतं. तर जानकी पाणी आणण्यासाठी जाते आणि त्याच संधीचा फायदा घेत ऐश्वर्याने ते पेपर बदललेले असतात. त्या ठिकाणी ऐश्वर्याने आपल्याला जसे हवे आहेत तसे पेपर ठेवलेले असतात, परंतु ते पेपर ठेवत असताना लताबाई ऐश्वर्याला पाहतात. तर आता ज्यावेळी ऋषिकेश सही करायला घेतो त्यावेळी जानकी म्हणते, थांबा ऋषिकेश. आता मात्र इकडे ऐश्वर्याला धक्काच बसतो. आता ते पेपर खोटे आहेत हे लताबाई जानकीला सांगतील का आणि या सगळ्या संकटातून जानकी रणदिवे कुटुंबाला कशाप्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. ऐश्वर्याचे प्रत्येक डावपेच आता जानकी कशाप्रकारे उधळून लावेल हे आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.